दिव्याखाली अंधार या म्हणीसारखी परिस्थिती Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात पाहायला मिळतेय. स्वच्छ भारत अभियान राबवण्याची गरज इथं दिसून येते. जिल्हाधिकारी कार्यालयातील कॅन्टीनसमोर कचऱ्याचा ढीग पडून असतो, तर शेजारच्या पोलीस चौकी शेजारी सुद्धा अस्ताव्यस्त कचरा पडून आहे. शिवाय कॅन्टीनमधून येणारं सांडपाणी थेट पोलीस चौकी समोरच वाहत असतं, त्यामुळे या परिसराला बकाल स्वरूप आलंय.
Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच कॅन्टीन आहे. या कॅन्टीनमधील सांडपाणी थेट बाहेर वाहत आहे. अशातच याच परिसरात असलेल्या शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या चौकी शेजारी कचरा पडून असतो, तर कॅन्टीनसमोर कचऱ्याचा ढीग दिसून येतोय. Kolhapur जिल्ह्यातील अनेक शासकीय कार्यालयाच्या आवारात अस्वच्छता पाहायला मिळते. जिल्ह्याचा प्रशासकीय कारभार ज्या कार्यालयातून चालतो आणि स्वच्छ भारत अभियान राबवण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर आहे, तिथंच कचऱ्याचे ढीग दिसत असल्यानं नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे.